निलेशराव, तुला काय वाटतं, गाडीची चावी दिली नाही म्हणजे ही दूध घालायचं जायचं नाही? आ अरे माझं नुकसान झालं तर होऊ दे, पण तुला धडा शिकवणार. तुला आता ह्यातलं एक कोरडू सुद्धा देणार नाही. आता मी व्यापारीला फोन लावलाय बघ, आणि आता ही सगळा खांडवा एकटाच विकून टाकणार आहे बघ. त्यातलं तुला एक रुपया सुद्धा देणार नाही. शेरड राखायच्या नावानं बोंब, जनावर राखायच्या नावानं बोंब, आणि ही करा इकला की हातात पाहिजे, असं कुठल्या देवानं सांगितले सांगा बरं? अजिबात तुला शेरडाचा एक रुपया मिळणार नाही. तू जर राखू लागितली असती ना तर ह्यातलं तुला एक रुपया दिला जाईल. आता काय नाही. आज तो म्हशीचं दूध माझं वाया घालवलंय ना, अजिबात तुला आता जागा नाही. आता शेरड मी उद्या पतूर ठेवत नसतो, व्यापाऱ्याला दाखवणार आहे आणि शेरडाचा काटा काढणार आहे. आता शेरडा आहे ती, करडा आहे ती, काहीच ठेवत नाही. लय त्यानं धिंगाणा लावलाय हो, इतका धिंगाणा लावती ती का? अ बाई, तुम्हाला दिसतंयच, एक मिनिट सुद्धा शेरडं बसू देत नाही ती. एक मिनिट बघा किती पळती, छाक छाक. बघा, एक मिनिट सुद्धा उभा राहू देत नाही. हा, अशी शेरडं ताणून हाणा की तवा शेरडाच बघते. आणि ह्याला काय वाटतंय, आयत आहे. या जगात आयतं काहीच मिळत नसतं बाबा. हां, तुला काय वाटतं, मी आता साईडला निघालो म्हणजे ह्याचा हाल होते? अरे माझा हाल होत नाही तर, कारण का मी शेड राखायला, मस राखायला कुठल्याच कामावर, कुठल्याच फाटीवर मागं पडत नाही. त्यामुळं तुला काय भीक मागायची वेळ येणार नाही माझ्यापाशी. आलं लक्षात? तुला वाटतंय आयतं राखतंय शेरड आणि इकरा निमा निमा आहे. अजिबात तुला इकरा निमा देत नसतो. देणार म्हणजे देणारच नाही. माझ्या एकदा डोक्यात फीड बसलं की माझं तुम्हाला माहीतच असतं कसं आहे ते. हा, अरे तुला गाडीची चावी घेऊन काय मिळालं मला सांग? फक्त येऊन जाऊन तुझं नुकसान झालं. आता ती मसरं सुद्धा मी ठेवत नसतो. आणि तुला घ्यायची असली मसरं तर सडी मसरं घे, दुधाची मसरं मला पाहिजे. दुधाची मसरं मी देत नाही, कारण का मी त्यांना सांभाळायला आहे. तू बारकी जनावर किती आहे ती, मोठी किती आहे ती, मोठ्यातली बारकी घे तू. कष्ट करायचे ना म्हणून बोंब आणि आयतं खायला पाहिजे.
नवरा बायको दोघं बी आयतं खायला सुकली तीन फिराय. मी नगरलाच तेवढा गेलेलो, ती पण एक दोन दिवस फिरायला. हा, तरी ह्यांच्या पोटात दुखते आणि ही दररोज फिरते ती तर नाही लगा. तुम्हाला कळाय पाहिजे होतं लगा, तुम्हाला कळना झालंय. आयत्या पिठावर रेगोट्या हाणल्या ती हाणल्या आणि अजून नाटकं करताय. हा, तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. असल्या ऊन वादळ म्हणा, इथं चमकलेली आकाशात, तरी सुद्धा मी शेरड सोडायचं बंद झालं नाही. मसरं हिंडवतोय, शेरड हिंडवतोय असल्या ऊन वादळ पाऊस. आणि तुम्ही लगा आहे तर नुसतं पैसा इकडं आलेला खर्चत बसला. हा, आता वाघ्या तुला सुट्टी नाही. माझं कसं असते, एकदा मी निर्णय घेतला की तो पुराच करत असतो. तू बायकोचा बैल झालाय, तू सगळं तुझ्या बायकोचं ऐकतो आणि लुबाडाय शिकलाय. आजपर्यंत तुला फुकाट गावलं ना, पैसे लय दाबलं हो. पैसे म्हणजे निम्यापेक्षा जास्त पैसे टाकून त्याच्या बायकोच्या नावावर, त्याच्या नावावर एफड्या करून बसला हो. आणि मी काय मोकळा हात हलवत मोकळा आहे, माझ्यापाशी काय सुद्धा नाही. माझ्यापाशी काय शेरडन मसरी एवढंच आहे, दुसरं काय. हेनं लय लुबाडलो हो. बँका भरल्या यानं बँका. अरे भावाचं खाल्लेलं तुला पचत नाही बरं, तू किती बी नखरा कर, भावाचं खाल्लेलं पचत नाही. लय कष्टातनं कमवलेलं असतंय. आणि म्हणत असतील की दोघं नवरा बायको आम्ही कामाला करत होतो, तुम्ही दोघं करत नव्हता. अरे मी एकटा तुम्हा दोघाला ऐकत नव्हतो कामाला, इतकं मी काम करत होतो. आणि तू मला आज येऊन सांगायला लागला का? तुला काय वाटतं मीच लय शहाणा? अरे मी काम ज्यादा करत होतो, मी बोलून दाखवत नाही, करून दाखवतो. तुम्हाला बोलायची सवय लागली नुसती, मी हे केलं, मी ते केलं. आज फिरायला तुमचं किती दिवस गेलं सांगा ना. आज पतूर तुम्ही घरं फिरला, गावं फिरला, देव देव करत फिरला, किती फिरलेलं अंतर सांगा ना.
हा, आज ह्या अमुकाला, आज तमुकाला गेला का? आम्ही कुठं फिरलोय? आम्ही आजपत्र फिरलो का? नाही फिरलो. तुम्ही फिरला, कुणाच्या जीवावरती फिरला? माझ्या जीवावरती तुम्ही फिरत होता, आयुष करत होता. आता फिरून दाखवा. आता माझ्या जीवावरती तुम्ही आजपासून फिरत आता तुमच्या हिमतीवर फिरून दाखवा ना. मग तुम्ही जिंकलं म्हणायचं. तुम्ही हारलाय, हारलाय. मला विरोध करून तुम्ही फसला. आता फिरूनच दाखवा तुम्ही.